अधिकारी आणि लोकप्रतिनिधी किंवा शासन आणि प्रशासन ही विकास रथाची दोन चाके आहेत. जर एका वेगाने आणि एकवाक्यतेने ही चाके चालत राहिली तर रथ वेगाने धावून इच्छित स्थळी तत्परतेने पोहोचतो. गेल्या 1.5 ते 2 वर्षात राज्याच्या विकास प्रक्रियेत महत्त्वाचा विभाग असलेला बांधकाम विभागाचा पदभार स्वीकारल्यानंतर बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी कोकणात कोट्यवधींचा निधी आणला आहे. त्या निधीचा पुरेपूर वापर करून अनेक विकास कामेही तातडीने मार्गी लावली आहेत. रवींद्र चव्हाण यांचे हात बळकट करण्यासाठी बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगौड रात्रंदिवस झटत आहेत. कणकवलीत अवघ्या दीडच महिन्यात गणपती साणा येथील पुलाची उभारणी असो किंवा रेल्वे स्थानकाचे सुशोभीकरण काम असो, या ठिकाणी प्रशासनाने दाखवलेल्या तत्परतेचे कौतुक करावे तेवढे थोडे आहे.
कणकवली किंवा जिल्ह्यात ही पर्यटकांची भर पडता ही खरोखरच चांगली आहे, कारण प्रत्येक रेल्वे स्टेशन कुडाळ असो, ओरोस असो, सावंतवाडी असो, त्याचप्रमाणे कणकवली या खरोखरच काम चालला या सुशोभीकरणाचा. त्यात कणकवलीत म्हणण्याच्या जिल्ह्यात एक भर पडली पर्यटना दृष्टीने. आणि जे येणारे पर्यटक आता देवगड, मालवण इकडे जातच असतात, पण त्याचबरोबर आपला कणकवलीतला सिंधुदुर्ग जिल्ह्यातला रेल्वे स्टेशनचा सुशोभीकरण बघू खास येतील, त्यामुळे आमच्या कणकवलीकरांची शान वाढात हे एक झाला.
कणकवली रेल्वे स्टेशनच्या सुशोभीकरणाचे काम आता अंतिम टप्प्यात आले आहे. रेल्वे स्थानकाच्या प्रवेशद्वारावर प्रवेशासाठी भव्य शेड उभारण्यात आली आहे. त्याचबरोबर आकर्षक बस थांबे, रेल्वे स्थानकाकडे जाणाऱ्या मार्गाच्या बाजूला गार्डन, त्यामध्ये बच्चे कंपनीसाठी खेळणी, प्राण्यांचे स्टॅच्यू अशी विविध कामे सध्या युद्धपातळीवर सुरू आहेत. रेल्वे स्थानकाकडे जाणाऱ्या मार्गावर भव्य प्रवेश कमानी उभारण्यात आली आहे. कोकणची संस्कृती, इथली संत परंपरा दाखवणारी छायाचित्रे भिंतीवर साकारण्यात येत आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे. मोठ्या प्रमाणावर पर्यटक जिल्ह्यात येतात. रेल्वेने जिल्ह्यात येणाऱ्या प्रवाशांना आणि पर्यटकांना रेल्वे स्थानकाबाहेर सोयीसुविधा मिळाव्यात, तेथील परिसर पाहून प्रसन्न वाटावे या हेतूने रेल्वे स्थानक परिसरांचे सुशोभीकरण हाती घेण्यात आले आहे. रेल्वे स्थानकाचे काम पूर्ण झाल्यानंतर रेल्वे स्थानक परिसर हायटेक दिसणार आहे. रेल्वेसाठी येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना येथे आल्यानंतर प्रसन्न वाटणार आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून सुशोभीकरण करण्यात येत आहे. मात्र रेल्वे प्लॅटफॉर्मवर प्रवासी निवारा शेड नसल्याने प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. प्लॅटफॉर्मवर सावली नसल्याने कडक उन्हात ताटकळत उभे राहावे लागत आहे, तर पावसाळ्यात भिजत प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे प्लॅटफॉर्मवरती प्रवासी निवारा शेड उभारावी अशी मागणी प्रवासी वर्गामधून होत आहे.
त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे अशी दुसरी खंत अशी खंत म्हणजे काय, सुशोभीकरण या होकच आहे, त्यात वादत नाही. पर्यटक येऊ काही जिल्हवाडा गयो दळणवळण सगळा चला गया त्या चलता. त्याचबरोबर ज्या रेल्वेवाल्यांचे पगार म्हणा, रेल्वेवाल्यांचे अनेक असतात जे आमचे प्रवासी त्यांची शेड नाही, ती शेड होणं गरजेचा, कारण ज्यांच्याकडनं आपल्या उत्पन्न मिळता ते बिचारे लोक भिजत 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 रेल्वेत बसतात आणि रात्रभर ते भिजत त्या रेल्वेत जातात आणि घराकडे सकाळी जातात. कोणाक सर्दी खोकलो या सोडाच, पण पहिला काम आता शेडचा करणं ह्या गरजेचा. त्यावेळी प्रत्येक रेल्वे सुरक्षा जे कोण असतील किंवा आमचे बांधकामचे असतील त्यांनी सुद्धा ह्यो मनार घेवचा. जोशी साहेब असतील, सरगोडा साहेब असतील, या सगळ्यांनी मनार घेऊन पहिली आता सुशोभीकरणाबरोबरच रेल्वेची जिथपर्यंत रेल्वे स्टार्टपासून एंडपर्यंत थांबता त्या सुशोभीकरणात आणि शेडसाठी करणं गरजेचा. तर माझी एक नम्र विनंती आहे सगळ्या ह्या नेत्यांका की खरोखर पहिली आधी जी रेल्वे थांबता जे प्रवासी भिजत जातात ते भिजत न जाता सुखरूप आपापल्या घरात जाऊन देत किंवा इकडे येऊन देत, अशी माझी तीव्र इच्छा. त्या ह्याचो विचार रेल्वेन करावं आणि प्रवाशांची सोय करावी.